NAB संचलित ममता मूकबधिर विद्यालय आणि राजीव गांधी memorial school for the blind यांच्या संयुक्त विद्यमाने आज विद्यालयामध्ये नागपंचमी साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सौ भारती आहुजा, कुमारी अंजली आहुजा उपस्थित होत्या. यांच्या हस्ते नागदेवतेचे पूजन करण्यात आले. यावेळी आहुजा मॅडम यांनी मुलांना खाऊवाटप केले. यावेळी सर्व कर्णबधीर आणि अंध मुलींनी फुगड्या, झिम्मा, झोका या सर्व खेळांचा आनंद लुटला. नागपंचमीच्या गाण्यावर मुलांनी खूप छान डान्स केला. यावेळी सर्व शिक्षिका मुलांसोबत नागपंचमीच्या खेळात रंगल्या होत्या. यावेळी ममता मूकबधीर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संगीता गायकवाड मॅडम, उज्ज्वला पराळे मॅडम, नीता देशपांडे मॅडम, अन्नपूर्णा साखरे मॅडम, मेघा जोशी मॅडम, तेजश्री श्रीरखम मॅडम व इतर पालक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.